कशाला भांडते? अरे शाला कुंपण शेत खाते तर आम्ही काय शाला माती खाईल? शाला हे काय न्याय झाला काय?
सर, हे काय करताय तुम्ही?
Stop it nonsense.
अरे साहेब, तुम्ही येस फेस काय करते? तुमचा शाला येस फेस ऐकून आमच्या तोंडाला फेस येते.
जॅन, अरे पुढचा येशील तर तोंडाला फेस तर बेशुद्ध पडशील. Inspector, I am Diler.
What? Diler? Diler Tu?
I inspector, पहा माझ्याकडे.
अरे मारो बाप, मरी गयो, डुबी गयो. शाला दिले डीएसपी बनून शानी आला, मरी गयो, सौ टक्का मरी गयो.
दिलेर, अरे मग आमचे साहेब कुठे?
तुमचे डीएसपी साहेब आणि त्यांचे सहकारी जंगलामध्ये बांधून ठेवले आहेत आम्ही.
दिलेर, अरे तू चालाक निघालास, पण तुझी चालाकी आता माझ्यासमोर नाही चालणार. जे देहाची मी चाळण उडवीन.
आम्ही तुमची गाड्या उडवीन.
हात वर कर. अरे बघत काय बसला? बंदूक दाखव त्याला. अरे मूर्खा, बघत काय बसला? लाव त्याला बंदूक.
इन्स्पेक्टर, यासाठीच तर आमचे सोबती तुमच्यावर पिस्तूल रोखून आहे.
म्हणजे?
म्हणजे म्हणजे ही माणसं माझे आहेत आणि आता आम्ही तुम्हा दोघांना इथून पळविणार आहोत. आमच्या सुरक्षेसाठी पोलीस ते तिथं बाहेर उभे आहेत. इन्स्पेक्टर, तुम्ही माणसाला तुमच्या माणसांना हाताने खारे टाक्यात सांगा, आम्ही धोक्याच्या सीमेपलीकडे गेलो की आम्ही तुम्हाला दोघांना सुखरूप सोडून देणार आहोत आणि ह्या मारवाडीला ह्या रशीनं घोड्याला बांधणार आहोत. मैलभरीच्या रपेटीत हा मेला तर याचा पुरे पुण्य आहे, पूर्ण पुण्य आहे आणि मेला तर भुकेलेल्या रानग्या कोणग्या खातील साल्याला. एवढाच मेल्यानंतर मारवाड्याच्या गाठी भेटी. चल समोर. Don't talk now, come on.